नमो नमः छात्राः. वयं नूतनं सुभाषितम् अधुना पठामः. युष्माकं पुस्तके वयं विभक्तिमालां पठामः. तत्र पृष्ठक्रमाङ्क एकत्रिंशत् अस्ति, पश्यन्तु. आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर, दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते. काय सांगितलं आता बघा, मी जसं तुम्हाला नेहमी सांगत आली आहे, आधी आपण शब्दार्थ बघूयात. प्रथमं वयं शब्दार्थान् पठामः, तदनन्तरं तस्य अनुवादं तस्य स्प तथा स्पष्टीकरणम् अहं करोमि. पश्यन्तु अत्र अत्र आदिदेव, आदिदेव नाम सूर्यः, सूर्याला आदिदेव म्हणतात. त्यानंतर इथे दिसतंय बघा तुम्हाला समानार्थी शब्दामध्ये आदिदेवः, भास्करः, दिवाकरः, प्रभाकरः, सूर्यः. हं आता याच्यामध्ये बघा भास्कर शब्द आलेला आहे, दिवाकर आलेला आहे, प्रभाकर आलेला आहे. इथलेच सगळे शब्द घेतलेले आहेत, येते लक्षात. आणि हे सगळे शब्द तुम्हाला माहिती आहे, सूर्य हा तुमचा अतिशय प्रचलित असलेला शब्द तुम्हाला मी तिथे अजून लिहून दिलेला आहे. समानार्थी शब्दांच्या आपल्या यादीमध्ये तुम्हाला हे सगळे शब्द लिहायचेत. तर आदिदेव, आदिदेव म्हणजे सूर्य. आदिदेव नमस्तुभ्यम. आता हा जो नमस्तुभ्यमचा संधी विग्रह आहे, आता हा तुम्हाला हळूहळू आता संधी प्रकार हळूहळू लक्षात येईल तुमच्या. आता हा संधी तुम्हाला काही यावर्षी जास्त नाही विचारत आहे, नववीला जास्त तुम्हाला महत्त्वाचा ठरेल हा, पण तुम्हाला तो समजावा म्हणून मी तिथे लिहिले. आता बघा तुम्ही तुमच्या लक्षात येत असेल, इथे दिसतंय तुम्हाला नमः शब्द गेलाय ना आपल्याला, श्री श्री गणेशाय नमः, नमः शिवाय, आचार्याय नमः, आठवतंय तुम्हाला? चतुर्थीच्या याच्यामध्ये आपण बघितलं होतं बघा, कस्मै कस्यै या पाठामध्ये. तुभ्यम, तुभ्यम तुमचं रूप पाठांतराचं आहे, आठवत आहे का तुम्हाला? युष्मत मध्यम पुरुष सर्वनाम, त्वम युवाम यूयम प्रथमा, त्वाम त्वा युवाम वाम युष्मान वह द्वितीया, त्वया युवाभ्याम युष्माभिः तृतीया, तुभ्यम आठवत आहे? तर हे तुभ्यम, तुभ्यम म्हणजे तुला, तुभ्यम ते, इथे तेचा अर्थ तुला दिलेला आहे बघा, मी इथे ते आलेलं दाखवते तुम्हाला मी आता. फक्त लक्षात घ्या संधीमध्ये शब्द कसे दडलेले असतात आणि आपल्याला संधी विग्रह केला की अर्थ लक्षात येतो. हम्म नमः तुभ्यम म्हणजे काय, तुला नमस्कार असो. आदिदेव नमस्तुभ्यम म्हणजे हे आदिदेवा तुला नमस्कार असो. आदिदेव म्हणजे कोण सांगितलं? आदिदेव म्हणजे सूर्य. हे सूर्या म्हणजेच हे आदिदेवा तुला नमस्कार असो. प्रसिद्ध मम भास्कर, प्रसिद्ध, प्रसिद्धचा अर्थ काय दिला बघा, प्रसन्न हो. प्रसिद्ध मम भास्कर, हे भास्करा प्रसिद्ध मम, माझ्यावरती तू प्रसन्न हो.
दिवाकर नमस्तुभ्यम. आता पुढे बघा, दिवाकर नमस्तुभ्यम. आता नमस्तुभ्यमचं तुम्हाला सांगितलं, नमस्कार असो. कोणाला नमस्कार केलाय? दिवाकराला. दिवाकर म्हणजे परत कोण? सूर्य. फक्त आता शब्द काय वापरला? दिवाकर. येते लक्षात? हे दिवाकरा तुला नमस्कार असो. प्रभाकर नमोस्तुते. आता नमोस्तुचा पण संधी बघा, नमः अधिक अस्तु. आता नमः म्हणजे नमस्कार असो तुम्हाला माहिती आहे, अस्तु म्हणजे असो, नमः असो म्हणजे नमस्कार असो. कोणाला नमस्कार आहे? प्रभाकराला. प्रभाकर म्हणजे परत कोण? प्रभाकर म्हणजे सूर्य. येते लक्षात? म्हणजे तुमच्या लक्षात आलं का? सगळ्याला सूर्याला नमस्कार केला. आदिदेव नमस्तुभ्यम, दिवाकर नमस्तुभ्यम, प्रभाकर नमस्तुते. येते लक्षात? सूर्याला नमस्कार असो, पण सूर्याला नमस्कार असो सांगताना शब्द किती वेगवेगळे सूर्याचे समानार्थी शब्द वापरलेत बघा. येते लक्षात? त्यामुळं आदिदेव नमस्तुभ्यम प्रसिद्ध मम भास्कर, हे आदिदेवा तुला नमस्कार असो, तू माझ्यावर प्रसन्न हो. दिवाकर नमस्तुभ्यम, दिवाकरा तुला नमस्कार असो, प्रभाकरा तुला सुद्धा नमस्कार असो. सूर्यालाच नमस्कार केला पण वेगवेगळ्या शब्दातनं तो पुनरावृत्ती त्याची तुम्हाला याच्यात दिसते. आलं लक्षात? आणि हे कशाचं आहे? संबोधन आहे. म्हणजे याच्यात विभक्त्या कोणत्या जास्तीत जास्त आहेत? संबोधन. बघा, आदिदेव संबोधन आहे, भास्कर संबोधन, दिवाकर आणि प्रभाकर हे सगळे शब्द कोणानुसार चालतील? पुल्लिंगी शब्द आहेत ते, अकारांत पुल्लिंगी देवनुसार. हे देव, हे देवौ, हे देवा हा संबोधनम. त्यामुळं हे सगळे इथे हे आहे ना, हा हे अध्याहृत असतो, तो वापरला तरी चालतो, नाही वापरला तरी चालतो. येते लक्षात? त्यामुळे हे आदिदेव नमस्तुभ्यम, हे दिवाकर नमस्तुभ्यम, हे भास्कर प्रसिद्ध मम, सगळीकडे तो आहेच आहे. येते लक्षात? तर संबोधनाच्या याच्यात किती रूपं आलेत? चार रूपं आलेत. लक्षात आलीत तुमच्या? एक, दोन, तीन, चार. कळालं प्रत्येकाला? अशा पद्धतीने संबोधनाचं हे विभक्तीचं सुभाषित आपण बघितलंय. आणि बघा विद्यार्थी मित्रांनो, आता तुमच्या पुस्तकामध्ये पुढचं जे सुभाषित आहे ना, हे सुभाषित तुमच्यापैकी काही जणांना माहिती असेल. कोणाला बरं माहिती असेल? ज्यांची रामरक्षा पाठ आहे, ज्यांच्या घरी रामरक्षा म्हटली जाते, त्यांनी हे सुभाषित ऐकलं असेल. मी प्रथम पहिल्यांदा तुम्हाला मी म्हणून दाखवते आणि मग आपण शब्दार्थ बघूयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. रामो राजमणी सदा विजयते, रामं रमेशं भजे, रामेणाभिहता निशाचरचमू, रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं, रामस्य दासोऽस्म्यहं, रामे चित्तलयः सदा भवतु मे, भो राम मामुद्धर. येते लक्षात? आता या हे सुभाषित द्यायचं वैशिष्ट्य काय, तर तुम्हाला पुस्तकामध्ये दिसतंय बघा, किंवा समोर या व्हिडिओमध्ये पण दिसतंय की ठळक अक्षर दिसतायत ना, हे सगळे ठळक अक्षर राम या शब्दाच्या प्रथमा द्वितीया संबोधनपर्यंतचे प्रत्येक विभक्तीचं एक वचन आहे. बघा, रामः राजमणी सदा विजयते, रामम देवम, हम्म? रामेण अभिहता, संधी आहे बघा त्याच्यात, रामेण देवेन, रामाय देवाय, रामात देवात, रामस्य देवस्य, रामे देवे, हे राम भो राम. येते लक्षात? या सगळ्या आठ विभक्त्या एकाच सुभाषितामध्ये आहेत. हे वैशिष्ट्यच आहे त्याचं. येते लक्षात? सगळ्या विभक्त्या प्रथमा ते संबोधन सगळ्या विभक्त्या एक वचनाची सगळी रूपं तुम्हाला याच्यामध्ये आढळतात एकाच सुभाषितामध्ये. कळालं? आता रामरक्षा ही मुळी रामाची स्तुतीच आहे. रामाचा वेगवेगळ्या पद्धतीने गुणगान गायला आणि रामाला विनंती केली की रामा तू माझं रक्षण कर, रामा तू मला चांगली बुद्धी दे, रामा तुझा वरदहस्त माझ्या शिरी राहू दे. याच्यामध्ये पण तेच सांगितलंय बघा. काय काय सांगितलंय, शब्दार्थ दिलेत बघा मी तुम्हाला, किती सारे शब्दार्थ आहेत, विरुद्धार्थी समानार्थी शब्द आहेत, संधी विग्रह आहेत. येते लक्षात? आपण आधी ते लिहून घेऊयात आणि मग अर्थ बघूयात. बघा, करू सुरुवात. पहा, रामः राजमणिः सदा विजयते. आता बघा, राजमणी, राजमणी म्हणजे काय? श्रेष्ठ राजा. रामः श्रेष्ठ राजा सदा विजयते. विजयते म्हणजे विजय असो, विजय असो किंवा जयते. सत्यमेव जयते मधलं रूप माहिती आहे ना तुम्हाला? विजयते जयते. ऍक्च्युली ते जयते न लिहिता जयती लिहा. तुम्हाला पहिल्या सुभाषितात गेले ना धर्मो जयती, तो समानार्थी शब्द येईल त्याला. हम्म? तर राम हा श्रेष्ठ राजा आहे, त्याचा नेहमी जय जयकार असो, विजय असो. रामम रमेशम भजे. आता भजेचा अर्थ दिलाय पहा. भजे म्हणजे भजतो, भजतो, पूजतो. भजे म्हणजे आपले खायचे भजे नाही बरं, कांदा भजी, वाट बटाटा भजी तसं नाही येते. भजे म्हणजे पूजतो, भजतो. रामम रमेशम भजे, रमेशाला म्हणजेच रामाला. रामम रमेशम भजे, रामाला मी भजतो, पूजतो. रामेणाभिहता निशाचरचमू. रामेण अभिहता. आता अभिहताचा अर्थ पण दिलाय बघा इथे. अभिहत म्हणजे ठार केले, अभिहत म्हणजे ठार केले. रामेण अभिहता, रामाने ठार केले. येते लक्षात? कोणाला ठार केलं रामाने? तर निशाचर चमू. निशाचर. आता खरं तर निशाचर तुम्हाला सगळ्यांना शब्द माहिती आहे, रात्री हिंडणारा त्याला निशाचर म्हणतात, निशाचर प्राणी असतात. येते लक्षात? पण इथं निशाचरचा अर्थ काय घ्यायचा? राक्षस. निशाचरचा अर्थ काय घ्यायचा? राक्षस. आणि चमू म्हणजे सैन्य. राक्षसाच्या सैन्याला ठार केलं. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, रावणाला, रावणाच्या सेनेला ठार मारलं श्रीरामांनी.
रामेण हभिहता निशाचरचमू, रामाने राक्षसांच्या सैन्याला ठार केलं. रामाय तस्मै नमः, मग साहजिकच आहे, अशा त्या रामाला नमस्कार असो, मी त्या रामाला नमस्कार करते. येते लक्षात? पुढे तस्मै नमः, नमः मगाशी पण सांगितलं होतं, नमस्कार असो. हम्म चतुर्थी असते आचार्याय नमः, म्हणून रामाय नमः, श्रीरामाय नमः. त्यानंतर रामात नास्ती, संधी आहे बरं का तिथे, इथे दिलाय बघा रामात नास्ती. आपल्याला परीक्षेला हा संधी नाही येणार, पण तुम्हाला तो रामात शब्द कळायला पाहिजे ना पंचमीचा, म्हणून दिलाय पहा. हा येणार परीक्षेला, रामेण अभिहता, कारण त्याच्यात अ अधिक अ चा आ हा साधा संधी आहे, कळालं? रामान नास्ती, रामात अधिक नास्ती, पण नास्तीचा संधी येईल बघा, न अधिक अस्ती नास्ती, नास्ती न अधिक अस्ती म्हणजे नाही. रामान नास्ती परायणम परतरम म्हणजे परायण, परायणचा अर्थ दिसतोय का तुम्हाला इथे? परायण म्हणजे आश्रयस्थान, ज्याच्या आश्रयाला आपण जातो ते आश्रयस्थान. परतर अधिक श्रेष्ठ, रामापेक्षा अधिक दुसरं कुठलंही श्रेष्ठ आश्रयस्थान नाही. म्हणजे रामाकडे आपल्याला जो आश्रय मिळणार तसा अन्य ठिकाणी कुठेही मिळणार नाही, इतकं आश्रयस्थान त्याचं श्रेष्ठ आहे. रामस्य दासोस्म्यहम, रामस्य दासः अस्मि अहम, मी रामाचा कोण आहे? दास आहे. रामाचा दास म्हणून घेण्यामध्ये मला धन्यता आहे, मी रामदास आहे. येते लक्षात? रामे चित्तलय सदा भवतु मे. चित्तलय, चित्त म्हणजे मन, चित्त म्हणजे मन. रामामध्ये माझं मन नेहमी गुंतलेलं असू देत, माझं मन रामामध्ये नेहमी रममाण होऊ देत, म्हणजेच राम नामामध्ये मला एकाग्र होता हो येऊ देत. भो राम मामुद्धर, मामुद्धराचा संधी पण आहे बघा इथे दिलाय तुम्हाला. माम अधिक उद्धर हा पण परीक्षेला येणार. हलंत म मध्ये उ मिसळला, मू झाला ना, आपण वर्णविग्रहामध्ये बघितलं होतं बघा. हम्म माम उद्धर म्हणजे माझा उद्धार कर, हे रामा माझा उद्धार कर. येते लक्षात? बघा सगळे शब्दार्थ आणि सगळ्या संधी जे काही इथे दिले ते लक्षात आले. हा भवतूचा एक अर्थ सदा भवतू म्हणजे नेहमी हो या अर्थाने, आणि निशाचर असा मराठी शब्द इथे दिलेले आहेत. ओके, आता परत सांगते बघा काय सांगितलंय. तर रामाला न नमस्कार, रामाने आपल्यावर त्याची कृपादृष्टी ठेवावी अशी त्याला प्रार्थना, आणि मग राम किती श्रेष्ठ आहे हे वेगवेगळ्या उदाहरणात, म्हणजे त्याला त्यांनी सैन्याला, राक्षसी सैन्याला ठार मारलं, बरोबर आहे. तो सगळ्यांचा आश्रयदाता आहे, सगळ्यांना आश्रय देतो, तो श्रेष्ठ राजा आहे तो, असं त्याचं गुणगान याच्यातून गायलेलं, स्तुती केलेली आहे. येते लक्षात? बघा, रामो राजमणी सदा विजयते म्हणजे श्रेष्ठ राजा राम, त्याचा नेहमी विजय असो. रामम रमेशम भजे, मी या रामाला रमेश, खरं तर रमेश म्हणजे विष्णू, रमा ईश असा शब्द आहे. रमा म्हणजे लक्ष्मी आणि रमेश म्हणजे लक्ष्मीपती म्हणजेच श्री विष्णू, म्हणजेच विष्णूचा अवतार येणार राम, त्याला मी नमस्कार करते किंवा त्याला मी भजते पूजते या अर्थाने. रामेण अभिहता निशाचर चमू, रामाने या निशाचर चमूला म्हणजेच राक्षसांच्या सैन्याला ठार केलं. येते लक्षात. त्यानंतर अशा या रामाला मी नमस्कार करते किंवा त्याला नमस्कार असो. रामात नास्ति परायणम परतरम, रामापेक्षा श्रेष्ठ असं आश्रयस्थान कोणतंही दुसरं नाहीये. रामास रामस्य दासोस्म्यहम, मी या रामाचा दास आहे. रामे चित्तलय सदा भवतु, या रामामच्या रामामध्ये माझं मन नेहमी रममाण होऊ देत, रामामध्ये माझं मन नेहमी एकाग्रचित्त होऊ देत. हे राम भो राम मामुद्धर, हे रामा माझा उद्धार कर. येते लक्षात. अशा पद्धतीने हे रामरक्षेमधलं एक स्तोत्र किंवा रामरक्षेचा एक भाग सुभाषित तुम्हाला सगळ्यांचं एकत्र म्हणून उदाहरण म्हणून तुमच्या विभक्तिमालेमध्ये आहे. आलं लक्षात सगळ्यांच्या? कळाली सुभाषित माला? विभक्तिमाला आहे, परंतु या विभक्तीमध्ये सगळे सुभाषित आहेत, त्यामुळे तिला खरं सुभाषित मालाच म्हणतात. पण अनेक विभक्त्या क्रमाने याच्यात एकत्र केलेल्या आहेत आणि तुम्हाला यावर्षीची ही पहिलीच सुभाषित माला आहे जी विभक्तिमाला म्हणून अभ्यासाला. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपली विभक्तिमाला इथे संपली, बरोबर आहे. मग आता काय करायचंय तर बघा, आता ही तुम्हाला परीक्षेला पाठांतराला असणार आहे, त्यामुळे आपल्याला ती गायची. मी तुम्हाला आता ती छान गाऊन दाखवते, तुम्ही त्या पद्धतीने ती सारखी सारखी ऐका आणि म्हणा. आणि आठ दिवसात आपलं झालं पाहिजे. आठ सुभाषित आहेत की नाही, दररोज एक सुभाषित पाठ करायचं, आठ दिवसात आपली छान पाठ होऊन जाईल. आलं लक्षात? आणि याचा आता स्वाध्याय स्वाध्याय तुम्हाला मी सांगणारच आहे, तेव्हा त्याच्याविषयी बोलूयात. पण याचा अनुवाद लिहायचा आहे. मी प्रत्येक वेळेस स्पष्ट करताना तुम्हाला मराठीमध्ये परत एकदा सांगत होते, तर व्हिडिओ पॉज करा आणि सगळा अनुवाद एकाखाली एक लिहून काढा. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी असं शेवटच्या सुभाषितापर्यंत, या सुभाषितापर्यंत तुम्हाला हे सगळं अनुवाद लिहायचा आहे. कारण परीक्षेला तुम्हाला असा प्रश्न असणार आहे की सुभाषित दिलं जाईल आणि याचा अनुवाद लिहा असं येईल, तर तुम्हाला तो अनुवाद लिहिता यायला पाहिजे. आलं लक्षात सगळ्यांच्या? कळालं विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला काय अभ्यास करायचा आहे तो? तर तुम्हाला मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये कायच्यातच दाखवते, बरं ठीक आहे, इथेच दाखवते बघा, सुभाषित म्हणून दाखवते तुम्हाला मी. दोन मिनटं लागतील त्याला आपल्याला. बघा, हां, आता फक्त याच्यामध्ये थोडा क्रम आपण उलटा पलटा करूयात, याच्यासाठी की दोन दोन ओळींचे सलग सुभाषित म्हणून घेऊ आणि चार चार ओळींचे सलग म्हणू, म्हणजे मग तुम्हाला त्याची गेयता लक्षात राहील आणि तुम्हाला ते म्हणता येतील. कळालं का? आपल्याला म्हणण्यासाठी म्हणून तात्पुरता आपण त्याचा क्रम थोडासा बदलूयात. ओके, बघा. धर्मो जयति नाधर्मः सत्यं जयति नानृतम् क्षमा जयति न क्रोधो देवो जयति नासुरः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्. काव्यशास्त्रविनोदेन कालो गच्छति धीमतां व्यसनेन तु <clears throat> क्षमस्व व्यसनेन तु मूर्खाणां निद्रया कलहेन वा. आता हे चौथं आपण नंतर म्हणूयात, आधी पुढचं घेऊयात. बघा, तैलाद्रक्षेत जलाद्रक्षेत रक्षेत शिथिलबंधनात मूर्खहस्तेन दातव्यम एवं वदति पुस्तकम्. नरस्याभरणं रूपं रूपस्याभरणं गुणः गुणस्याभरणं ज्ञानं ज्ञानस्याभरणं क्षमा. व्यसने मित्रपरीक्षा शूरपरीक्षा रणांगणे भवति. विनये भृत्यपरीक्षा दानपरीक्षा च दुर्भिक्षे. आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर. दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोस्तुते. आता आपलं मधलं चार ओळींचं राहिलंय की नाही, आपण आधी ते म्हणूयात. बघा. विद्या विवादाय धनं मदाय खलस्य शक्तिः परपीडनाय साधोस्तु सर्वं विपरीतमेतत् ज्ञानाय दानाय च रक्षणाय. आणि आता शेवटचं सुभाषित बघा. रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः.
रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. कळालं? हा शब्द परत सांगते. दासोऽस्म्यहं, दासोऽस्म्यहं. त्यानंतर हा रामान्नास्ति, रामान्नास्ति येते लक्षात. राम हे मामुद्धर, मामुद्धर. रामेणाभिहता, रामेणाभिहता. तरी सुभाषित मला छान पाठ करा. आपण आठ दिवसांनी पाठांतर द्यायचं आहे, या तयारीने पाठांतर करा. भेटूयात त्याच्यासाठी आपण एकदा पाठांतर घेण्यासाठी. कसं भेटायचं आहे, काय भेटायचं आहे सांगेल तुम्हाला मी, परंतु हा अभ्यास तयार करून ठेवा. पुन्हा भेटूयात पुढचा स्वाध्याय सोडण्यासाठी सोडवण्यासाठी पुढच्या व्हिडिओमध्ये. अत्रैव अहं विरमामि. पुनर्मिलामः. शुभं भवतु.